नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार सोमवार, तारीख 19 फेब्रुवारी 2024, तिथी दशमी सकाळी 8 वाजून 51 पर्यंत, नक्षत्र मृग सकाळी 10 वाजून 33 पर्यंत, योग विष्कंभ दुपारी 12 पर्यंत, करण गर सकाळी 8 वाजून 51 पर्यंत, रास मिथुन. दिनविशेष चांगला दिवस. ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 10 ते सकाळी 6 पर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 30 ते 1 वाजून 20 पर्यंत. अशुभ काळ पुढीलप्रमाणे. राहू काळ सकाळी 7 वाजून 30 ते 9 पर्यंत. यमगंड सकाळी 11 वाजून 15 ते दुपारी 12 वाजून 40 पर्यंत. ज्यांना प्रत्यक्ष भेटून मार्गदर्शन हवे आहे त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता म्हणजे ॲड्रेस दिला आहे, त्यांनी संपर्क साधावा. धन्यवाद.